नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार सीमा हिरे यांच्या आज प्रचार रॅली प्रसंगी आमदार सीमा हिरे यांच्या प्रचार वाहनाचा अपघात झाल्याचं समोर येत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील छत्रपती शिवाजीनगर भागात रस्त्यावरून वळण घेत असताना झाडाच्या काही फांद्या आमदार सीमा हिरे यांच्या प्रचार रथाच्या बॅनरला लागल्याने वाहनावरील बॅनर फाटत वाहनावरील चालकाचा ताब्या सुटल्याने हा अपघात झाल्याचं समोर येत आहे. दरम्यान या अपघातात आमदार सीमा हिरे यांच्यासह आज आणखी काही जण किरकोळ जखमी झाल्याचं देखील समोर येत आहे. दरम्यान आमदार सीमा हिरे यांना प्राथमिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. दरम्यान या सर्व संदर्भात भाजपचे शहराध्यक्ष यांनी अटल न्यूजला आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा दैनंदिन प्रचार जो चालू होता, त्याचप्रमाणे आज पण सकाळी प्रचाराला सुरुवात झाली. मोठ्या उत्साहात प्रचाराला सुरुवात झाली होती, पण एका वळणावर एका झाडाच्या फांदीला गाडीचा धक्का लागला, त्यामुळे थोडासा जो प्रचार रथ आहे तो कलंडला आणि त्यामध्ये काही कार्यकर्त्यांना किरकोळ इजा झाली आहे. सीमाताई ज्या काही उमेदवार आहेत त्या सुखरूप आहेत आणि त्या प्रचाराला परत त्यांनी जोमाने सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी कुठेही कुठली काळजी न करता प्रचारात जोमाने जो प्रचार चालू आहे तो चालूच ठेवा.
आमदार सीमा हिरे यांच्यासह अन्य चार जणांना किरकोळ जखम झाली असून पक्षातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रचारास सुरुवात करावी असं आवाहन भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्षांकडून करण्यात आलं आहे. तुषार ढेपले, Atal news, Nashik.